नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. Maharashtra Rain Update. परतीच्या पावसाचा हाहाकार. राज्यात आज कुठे कोणता अलर्ट, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात आज जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांसह पुणे, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा आणि येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. राज्यात जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट पुढील जिल्ह्यांना देण्यात आला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा या विभागांना, या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा म्हणजेच ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विजांसह वादळी पावसाचा इशारा सुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.